रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आपल्या सगळ्यांना एक गोष्ट माहिती आहे की तीन ते चार दिवसापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी याबाबतच स्पष्ट शासनाचं धोरण हे जाहीर आहे त्यांच्या भाषणात मराठा समाजाला हैदराबाद जे के लागू केलेलं आहे त्याच्यामुळे कुठेही ओबीसीचं नुकसान होणार नाही आणि सरसकटचा विषय जो आहे त्याचा खुलासा देखील माननीय देवेंद्रजींनी केलेला होता त्याच्यामुळे मला असं वाटतं की कुठेही ओबीसी समाजावर अन्याय करण्याचा प्रश्न उद्भवत नाही आणि ओबीसी समाजाला न्याय देण्यासाठी जशी मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी कॅबिनेटची उपसमिती केलेली आहे तशीच ओबीसीसाठी देखील कॅबिनेटची उपसमिती केलेली आहे आणि त्या उपसमितीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब आहेत भुजांनी या सगळ्याला आक्षेप घेतलेला मध्ये वेगळा शब्द होता पात्र शब्द होता तो नंतरच्या काळामध्ये पात्र शब्द काढून मराठा समाज अशा स्वरूपाचा उल्लेख केलेला आहे एकूणच सरकारने दबावा कुठे हे सगळं काही केलंय अशा स्वरूपाचं जे केलेलं आहे ते नियमबाह्य आहे असं त्यांचं म्हणणं कोणाचं छगन भुजबळांचं याबाबत मला असं वाटतं की चंद्रशेखर बावनकुळे साहेब ओबीसी समितीचे अध्यक्ष आहेत त्याच्यामध्ये स्वतः छगन भुजबळ साहेब आहे छगन भुजबळ साहेब हे राज्याचे सिनियर मंत्री आहेत इतर विखे पाटील साहेब मराठा उपसमितीचे अध्यक्ष आहेत त्याच्यामुळे याच्यामध्ये चर्चा होऊ शकते चर्चेनं प्रश्न सुटू शकतात जर भुजबळ साहेबांची काही शंका असेल तर विखे पाटील साहेब नक्की दूर करतील कर्नाटक सरकारने स्पेशल करणार आहे त्याच्याविरोधात कोर्टात देखील जातात भुजबळ साहेबांनी काय करावं भुजबळ साहेबांचा विषय असू शकतो पण काल देखील भुजबळ साहेब आणि मुख्यमंत्री दोघेही एकत्र व्यासपीठावर होते तिथे देखील त्यांची दोघांची आपण भाषण बघितलेली आहे त्याच्यामुळे एक महत्वाची गोष्ट आहे की ओबीसी समाजावर कुठचही दबाव आणून अन्याय होणार नाही यासाठीच ती उपसमिती जाहीर केलेली आहे आणि त्या उपसमितीमध्ये जी काही चर्चा झाली त्यांचं धोरण देखील पंकजाताई असतील स्वतः चंद्रशेखर बावनकुळे साहेब असतील या सगळ्यांनी जाहीर केलेलं आहे त्याच्यामध्ये प्रामुख्यानं अतिशय आश्चर्य आश्चर्यकारक असा हा निर्णय आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं शिवाजीनगर मेट्रो स्थानक जे होतं ते बदलून काय नाव ठेवलंय काय काही वेगळंच नाव त्यांनी ठेवलेलं आहे त्याच्यामुळे कर्नाटकामध्ये काँग्रेसचं सरकार आहे आणि काँग्रेसचं सरकार आणि काँग्रेसच्या सरकारला आणि काँग्रेसला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल किती आदर आहे हे कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांच्या कृतीतन दिसून आले राज्यातून थोडं आक्षेप केलेला आहे लोकशाही भारतीय लोकशाही व्यवस्थेच्या विरोधात उठाव करणारी पोस्ट आहे त्याच्यावर केबीपीने देखील तक्रार केली आहे काही लोक हे आकाशापोटी काही पोस्ट टाकत असतात मी थोडी टाकली काय टाकली याच्यावर बोलत नाही परंतु अनेकांच्या पोस्ट अशा असतात की त्यांनी मनामध्ये ठेवलेलंच असतं की भाजपचं सरकार शिंदेसाहेबांचं सरकार अजितदादांचं सरकार हे आपलं दुश्मनच आहे अशा पद्धतीने ती पोस्ट करण्याची स्टाईल असते त्याच्यावर मला काय आश्चर्य व्यक्त करायचं नाही पण ज्यांना कोणाला अशा पोस्टातून समाधान वाटतंय त्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा आहे मराठा आणि ओबीसीचा भाग लागता काही दिवसांपासून आपल्याला बघायला मिळतोय दसऱ्या नंतर ओबीसी समाजाचे देखील सगळी लोक जी आहेत मुंबईमध्ये धडकण्याचा इशारा देण्यात आलेला आहे